नमस्कार.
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 तर आज छकुली आलेली आहे तुम्हाला नमस्कार करायला. कशी आहे छकुली?
हा, बरं आहे. तुम्ही कसं आहे?
तुम्ही पण सांगा तिला तुम्ही कसे आहे. तुम्हाला विचारते ती तुम्ही कसे आहे म्हणून सगळे.
बरं आहे का? हा, बरं आहे ना?
हा, बरे आहेत सगळे.
हा.
तू बरी आहे ना?
हा, बरं आहे.
काय चाललंय मग छकुलीचं?
बसला बसला.
बसलोय.
हो.
छकुलीचं तोंड एवढंच आहे म्हणून छकुलीचे बोबडी बोबडी शब्द येत आहेत. हा, लहान लेकरू कसं असतं तशी आहे बघा छकुली. पूर्ण घ्यायची वैशाली कोथिंबीर, देठासहित घ्यायची, देठासहित.
मधून काढली ना. नाही नाही, हो, हे काय घेतली. हो, ते काय ती फ्रीजमधून काढली ना आत्ता, म्हणून थोडीशी लागली.
हा, एक आजी बसली होती विकायला काल, मी त्यांच्यापासून घेऊन आली आहे. पण दे हा ताजी आहे आणि महाग आहे कोथिंबीर, माहिती आहे का?
ताजी आहे ना एकदम.
पन्नास रुपयाला गड्डी आहे. काय चाललंय बाहेर? वत्सला आजी, आज सुशेला मावशी पण आले बाहेर. काय चाललंय सुशेला मावशी? हा, उन्हात बसलो होतो. इकडं पण बसले. कलावती आजी आहे, आक्का आहे. हा, काय चाललंय? वरी जाऊन येते. हा, आला बघा, हसरा चेहरा आहे हा, नेहमी प्रसन्न. हा, बरोबर ना वत्सला मावशी?
हा.
हो, आनंदच आहे.
आनंदी आनंदच आहे. आली छकुली, आली इकडं.
आला.
भामा, काय चाललंय मग?
हा, हा बा बाहेर आला.
बाहेर आला पेढे खायला.
त्याला खायला रात्री काढला.
आता अजून पेढे बघा, तिला पेढ्याचं किती येड आहे
मग आज अजून पेढं पाहिजे मग.
हा
<laughs> छकुलीला.
हे तर छानच आहे,
हा,
हा हा हा.
छानच आहे की मग गोड गोड तोंड करायचं.
मग
तिला पेढा पाहिजेच. चला मावशी, तिला पेढा पाहिजे असतं.
हो हा.
अजून पेढा पाहिजे?
हा.
बरं देते छकुलीला पेढे. अजून खायचेत? मंगल मावशीला खायचेत का पेढे?
हा.
भामाला खायचे?
खायचं.
खायचं.
शुगर आहे भामा, तरी खायच्यात.
थोडा आपला प्रसाद म्हणून द्यावा.
हा बघा, जा बाहेर.
बघा देवा.
खाली चालली का? जा.
खाली चालू बसा.
बाकीची लोक वरती आहेत का? मृदुला आजीचं काय चाललंय? मृदुला आजी लय पण फेऱ्या नको मारू.
बोला आता.
बोल आता.
चांगला बोला.
<laughs> राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय?
का ना आता अं, नाश्ता केला.
हा, निवांत.
हा.
छान. काय म्हणते छकुली? बोल आता म्हण.
हो, बरे. बोला, चांगला बोला आई सांग.
<laughs>
हा.
बोला चांगलं.
आई संग चांगलं बोला म्हणते.
काय करायचं, काय केलं, काय आहे?
हा. आईला बोलून घे.
हं.
आईला बोललो. आई कुठे?
कुठे आहे आई? आई कुठे आहे?
ताई आहे माझी.
हा, बरं, आमची आई आहे.
<laughs> छकुलीची आई आहे.
तुमचं काय आहे? आमची आई.
हा, <laughs>
मला काय कळत?
हा.
तुमची ताई आहे, छकुलीची आई आहे.
हा, मग आमची आई.
एवढा हात फिरला माझ्या ताईच्या अंगावर नाही बस.
हा, रामकृष्ण हरी.
हा, ताई हा, ता- ताई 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 काल रडायला लागली, रडू नको ताई.
राम राम म्हणायचं आईला. हा,
रडतच नाही. तुम्हाला लय वाईट लागतं बाबा.
येतो येतो दुःख येतो.
हा
हो नको अजिबात ती करीत जाऊ.
नाही
माझं उर्ध पुत्र.
रडत ना.
येतो काय?
हा ना छकुले, काय नाही पेढा खायचा छकुलीला, अजून पेढे वाटायच्यात.
हा येतो. आणला एवढं पेढा आपल्याला
बघा ती केवढे तेवढे आईला पेढे आणायला लावायच्यात.
एवढं
आणला आई आणला.
आणणार पण एवढं खाणार तू एकटी एकटी तो एकटीने जरी खाल्लं का नाही,
हा चालते. हा
हा
मी आज आज उद्या कामाला जाऊन मी तुला तेवढं पेढ्याचे पैसे दे,
हा
बाबा
पण तो तू एकटीने खायला पाहिजे ना, तर मग तुला डबल द्यावं लागतं त्याला.
असं मी
पैसे, हा पैसे लावणार आहेत.
हा मग
तू तेवढे पेढे खाल्ली तर ठीक, तुला कामाला जाऊन परत पेढे आणून देणार छकुले,
पैसे
हा हा मग
बर आणते आणते बर.
त्यांनी देणार आहेत तुला आणून.
बस बस आम्हाला पोचलं,
हा बर. हा हा
हा
आम्हाला पोचलं.
हा, तुम्हाला पोचलं.
हा आणून देते म्हणलं का पोचलं आपल्याला.
हा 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 मी मी पण आणते.
बस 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 झालं.
बरं.
मंगलमावशी काय म्हणते, पेपर फिपर घेतला का नाही वाचायला?
नाही
ते तिकडे भंडारी मामाकडे पेपर. काय मग
त्याला बरं खाली पाठवलं तेव्हा आला.
आंघोळ वगैरे केली का? मस्त आवरलं
हा, अंघोळ बिंघोळ स्वच्छ झाली.
स्वच्छ छान मस्त.
हा,
बस मग इकडं.
एवढीच.
तुम्हाला माणसाची अलर्जी आहे का? हा काय होतं तिथं का नाही बसले मग? हा ते बोललेलं आवडत नाही. काय होतं? डोकं दुखतं का? असं नसतं. इथं एकटं शांत बसण्यापेक्षा थोडंसं माणसात बसलेलं चांगलं असतं. गप्पा गोष्टी करायला भेटतात, ऐकायला भेटतं, बोलायला. पेपर फक्त वाचायचा आणि झालं. हे जुलीला घेऊन बसायचं का जवळ? काय हसताय तुम्ही? आणि चष्मा कुठे? वर. आणि पेपर वाचताय, होणार ना डोळ्याला त्रास? कुंभारला सांगते मी आणून दे म्हणून, नाहीतर मंगल मावशीला. हा माणसात बसत जावा जरा, बोलत जावा जरा. ओरडा.
हा हा हा
काय माझं नाव?
ज्योती ज्योती.
काय माझं नाव? आज ठळक नाव घ्यायला आलं, छान वाटलं, आनंद झाला.
हां
पेपर असा वाचू नका हा, डोळ्याला त्रास होईल. ते डोळ्याचं बघा इकडच्या कमी झाले, डाव्या डोळ्याचं सगळं कमी झाले. तेव्हा आपण तपासलं होतं ना, त्यावेळेस ते सगळं आलं होतं ना, ते चष्म्यामुळं सगळं कमी झाले. हां बरी आहे ना तब्येत व्यवस्थित? छान. पण जरा बोलायला शिका, माणसात बसायला शिका. हां असं नाही एकटं बसायचं. हां आणि चालले का? किती चक्रा मारल्या का? दोन भंडारी. आपलं बोलणं झालेलं आहे पाच चक्कर मारायची म्हणून. तुमचं माझं बोलणं झालेलं आहे पाच चक्कर मारायची म्हणून. तुम्ही का नाही मारत आहे? कधी? तुम्ही सकाळी येत जावा. आता बघा ऊन झाले कडक, आता उन्हात नाही मारायची चक्कर. हा सकाळी येऊन पाच चक्कर मारून तुम्ही आराम बसायचे. मला हा शब्द दिलेला आहे. तुम्ही दोन चक्कर मारल्यात. हा आताच्या तीन आणि उद्याचा पाच. किती मारायच्यात? आठ. प्रॉमिस? मोना आजी पण आली. काय केलं ग बाई मोना आजी हाताला?
काय लागलं काय माहिती.
बघू दे. आणि हे काय लावले?
आता आंघोळ आंघोळ केली ना, ते पाणी जाईल म्हणून बंद केलं.
पिन लावले पट्ट्याला. काय मग कुमार मॅडम, माळ कशी घातली ती गळ्यात? नीट घाला जरा.
ते वड.
बघू.
त्यांना म्हणलं, बांधू नका.
हे बघा
रात्री बांधलं होतं ते.
काय झालं की मोनाजीनं हाताला काय हाणून घेतलं काय माहितीये. कधी लागले मोनाजी?
त्यांना बांधू नका.
काल काल लागलं.
हा
काल.
तुला कसं माहिती नाही पण?
माहितीच मुंग्या येतात ना माझ्या हातपायला, तर कळतच नाही. रक्त तर रक्त निघालं तर ते बी कळालं नव्हतं.
कधी रक्त निघाले इथं?
तिकडंच होते मी दवाखान्यात दवाखान्यात.
आता कुठं रक्त निघाले नाही? हा ना,
तर ती म्हणते सिस्टर हिला कळतच नाही, पाय हिचे सुजलेत आणि ते मुंग्या येतात तिला कळत नाही.
नाही नाही, हे तुला लागलेलं आहे काहीतरी, तुला माहिती नाही कशाला तरी.
माहीतच नाही पडत.
हा काही इकडं तारामध्ये गेली होतीस, पाठीमागे तारा लावल्यात, खाली नव्हती ना आली तू?
नाही, मी कुठं खाली नाही जात मी.
त्यांना सूद नाही लागत, ठेच लागत, फेस लागते, तपास नाही लागत त्यांना.
ठेस बी लागलेलं माहिती पडत नाही?
नाही ना.
नाही का?
काळजी घ्यायची हा. एक मिनिट, माळ नीट घाल ना गळ्यात जरा, माळ वरी कर ना. आपण आहे ना, आपण आपलं लक्ष द्यायचं. हा आजोबा पण खाली येतात बघ बरं कसे राहतात व्यवस्थित. हा आता बरी आहे ना पण तब्येत तुझी?
हो बरी.
हे असं काहीतरी करू नको मोनाजी.
नाही, ते साईडला लागले, इकडं पण माहित नाही.
हं करमत का इकडं?
आता मन लागलं की महिना व्हायला नाही. किती दिवस झाले ग आपल्याला काय माहीतच नाही लक्षात.
महिना होऊन राहिला.
हा
महिना झाला.
महिना होऊन राहिला.
छकुलीला विचार.
महिना
आता बुधवार येते ना, बरोबर महिना.
हा बघ <laughs> छकुली सगळ्याच तारीख सगळं सगळं तिला माहिती असतं बाबा.
बुधवार.
बुधवारी हिला महिना होऊन राहिला.
महिना.
काहीतरी हाणून घेतलं थोडस, होईल नीट मलम वगैरे
ते ट्यूब लावा तुमची.
हे वाईट चांगलं वाईट.
ब लावते मी, औषध लावते. चल ये ये चल घरात या. चला पेढा पाहिजे ना?
हा.
हम्म जरा पेढे खा वाटतात, पेढे सगळ्याला पेढा पाहिजे. या बसा,
या की मध्ये या.
पेढा द्या, पेढा घ्या, पेढा. चला सगळ्याला मिळाला का?
हा.
कसा होता पेढा?
हा.
छकुलीला पेढा पाहिजे. आई पेढा, हिच्यासाठी पेढा फ्रीज मध्ये ठेवायचा. काय छकुले?
<laughs>
हा कसा हसायला येते. तुला लय आवडतो पेढा?
हा, पहिल्यापासून आहे.
काय काय खात होती तू पहिलं?
पेढा बर्फी.
हा अजून
अजून काय नाही, बर्फी पेढा.
बर्फी पेढा.
हम्म.
हा कसा आहे पेढा?
हे भा भारी आहे, भारी आहे, चांगलं आहे.
भारी आहे. बर अजून उद्या येऊन घेऊन जा.
मुंबईचा.
मुंबईचा नाही येतो, थेऊरचा आहे.
<laughs>
त्यांना काय माहिती, त्यांना काय माहिती तेव्हा.
आ मग
नाही, आम्हाला माहित नाही, आम्ही पुण्याच्या माणसं आहे आम्ही.
हा, पुण्याचे माणसं आहे ते, तिला कसं माहित नाही, सगळं माहित आहे तिला. भंडारी आहे. मग खाल्ला का पेढा? हा, मस्त होता. मग जा आता वरती आराम करा. हा, म्हणून आजीला औषध लावायचंय.
ते टप खाली पाडला मांजरीने, पडशील त्याच्यावर.
हा का? सगळं लक्ष आहे बघा सगळ्यांचं सगळीकडं.
लागले.
आज ही सगळी महफिल इकडं आली आमच्याकडं, पेढा खायला बोलवलं होतं. इथं सगळे औषधं ठेवतो आपण, खोकल्याचे वगैरे, हे पण द्यायचे आजी लोकांना आपल्याला सकाळी सकाळी नाश्त्याच्या आधी. आणि इथं म्हणजे खोकल्याचे औषधं वगैरे सरकारी हॉस्पिटलमधून दिलेले नाही का बॉटल, त्यांनी खोकला लवकर राहतो. आणि आता मोना आजीच्या हाताला लागलेलं आहे, तर तिला थोडंसं पट्टी करायची आहे. पट्टी करू का असं सोडून देऊ ते कळत नाहीये, बघू. आता हे मलम आहे, हे मलम तिच्या हाताला लावू, कारण हे औषधं त्यांच्यासाठी सगळं इकडं पाहिजे म्हणून ठेवलेलं आहे. बीपीचं मशीन पण आहे, पटकन बीपी चेक करता येतो. शुगरची मशीन आहे आणि बरी बाकीचे औषधं आहेत रोजचे ठेवलेत. आणि हे असं कधी काही लागणार त्यांचं सगळं इकडं. तर मोनाजीला आपण करू. मोनाजी बस, औषध लावू आपण, बस. असं काहीतरी हाणून घेतात, लागतं, कळत पण नाही त्यांना कधी लागले काय लागले. हां, असं कसं केलं मोनाजी?
काय
हां,
आग होती बरं का थोडी, मग थंड होते.
आग होती ना.
स्टार्टिंगला
बर बर बर,
चोळू आता.
नको चोळायचं नसतं ते मोनाजी, नाही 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 चोळायचं ते.
नाही, साईडने बस.
बास, असं वाटतंय सुकच ठेवावं त्याला.
हा.
हां, सुकं ठेवावं त्याला, ते सुकून जाईल.
हो.
पट्टी बांधू नको.
नाही.
हं? काय त्याला तुला पाण्यात हात घालायचा नाही, काय नाही.
ते फक्त गाऊन धुतलं म्हणून पट्टीवर.
हां, मग कुंभारला थोडंसं सांगायचं, मंगल मावशीला सांगायचं. हं? होईल ते नीट लवकर. हां, होईल.
हं.
अजून दोन तीनदा लावू आपण दिवसातून. हां, तू ये माझ्याकडं.
हां.
हां, पडू नको कुठं, हाणून घेऊ नको. आणि लागलं ना तर सांगायचं लवकर.
हां.
हां
रात्री कळालंच नाही ना मला काल.
हा का?
आग झाली ना मला तेव्हा समजलं काय लागलं.
का आग झाल्यावर कळलं की काहीतरी लागले.
<laughs>
कसं काय करावं लागेल मोनाजी, काळजी घे. हां, मग आता मी नको बांधू, बांधलं तर त्याचा भोक असं हे निघल सगळं.
नाही, ठेवून दे.
हां, तसले घाण कपडे नसतात बांधायचे दुकाला. हां, आपल्याकडं सगळं आहे, इकडं पट्ट्या आहेत.
हां.
हां, कुठलाही कसलाही घाण कपडा घेऊन दुखावरती बांधायचा नाही.
हो.
चांगला आपल्याकडे आहेत की बँडेज आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत आपल्याकडं, ती बांधायच्या.
हो. रात्री बांधलं ते चादर अटकली.
नाही बांधायचं, मला सांगायचं, खाली बोलवायला लावायचं, डब्बा घेऊन मी वरी आले असते.
हां.
हास बघू जरा.
आता गाऊन जरा सुकायला टाकून.
हां, हास बघू. मी काय सांगितलं? हसत राहायचं. हां, मस्त. तर आजचं जेवण आपल्याला साक्षी पात्रे यांनी त्यांचे आजोबा आजी यांच्या स्मरणार्थ आपल्या शोध वृद्धाश्रमाला जेवण दिलेलं आहे.
हे राहू दे मागे.
तर साक्षी, खूप सारे तुला आशीर्वाद इथल्या आजी आजोबांचे. आज तिचे आजी आजोबा नाही आहेत, पण तिनं इथं राहणाऱ्या आजी आजोबांना स्वतःचे आजी आजोबा म्हणून जेवण दिलेलं आहे. पित्रपाठ चालू आहेत, तर त्या निमित्ताने पण आणि तिनं ह्या आजी लोकांना स्वतःचे आजी लोकच आहेत, तिचेच आजी लोक आहेत हे, बरोबर का नाही सगळे?
घालतात माझ्या म्हणा आजी.
तर साक्षीला म्हणावं खूप सारा आशीर्वाद बाळा तुला.
खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद.
तर मी जेवायला वाढतीये आता आणि आम्ही थोडीशी खीर बनवलेली आहे, खीर टाईपच बनवलेला आहे सगळं टाकून. आणि आणि ताई वगैरे थांबल्यात, कुंभार मॅडम जेवू वाढायला इकडं.
वाढ वाढायला पाहिजे, असं केलं तर वाढायचं.
हा, काम करायला पाहिजे है ना कुंभार मॅडम? आमच्या कुंभार
मग माहिती नाही आपल्याला, तसं नाही, वाढाय शिकायच पाहिजे.
आमच्या कुंभार मॅडम सारखं शिकलं पाहिजे, सगळं यायला पाहिजे बाई माणसाला, आहे का नाही?
होय.
बरोबर.
बरोबर का नाही मृदुलाजी?
बुट्ट्या गेलं तर बाय माणसं काम करावंच लागते. नाही करून काय करता आपल्याला, नको बस शिकायला, मग मदत करायला, मग मदत नको करायला, असं कुठं असतं का?
शिकायला लागतं. आमच्या वत्सल आजी तर म्हणतात मॅडम पशी आल्यापासून मी खूप शिकले. बरोबर का नाही वत्सला मावशी?
मग
काय काय शिकलं तुम्ही?
मग काल मी ताट वाढले, परदेशी ताट वाढली,
हा, पोळ्या अजून?
पोळ्या.
रोज वाढायचे कसं ताई बरोबर वाढायची, दादा असल्यावर वाढायची, मोहन दादा असल्यावर वाढायची.
वत्सला मावशी म्हणतात मी तुमच्याकडे आल्यावर भाकरी शिकल्या, सगळे शिकले. आम्ही चुलीवर भाकरी करायचो ना, तेव्हा आमच्या वत्सला आजी भाकरी करायच्या, है ना वत्सला मावशी?
नाही तर खाली जायचं नाही तर मला
<laughs>
काय नाही, शिकलेलं चांगलं असतं मॅडम.
शिकलेलं चांगलं असतं.
मग बसल्यापेक्षा आपलं मदत केलेलं चांगलं असतं.
बरं, हा द्या सगळ्यांना द्या, मी वाढ द्या, ज्याला नाहीये त्याला द्या.
कोणाला द्यायचं?
श्री राम जय राम जय जय राम, हरे कृष्ण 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 हरे हरे, राम जय राम जय जय राम, हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, श्री राम जय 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 राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, श्री राम जय राम जय जय राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
तर साक्षीताईने दिलेलं जेवण आहे तिच्या आजी आजोबांच्या पित्तार्थ. तर साक्षीताईंना खूप सारा आशीर्वाद आणि ह्या आजी आजोबांचं खूप सारं प्रेम, आशीर्वाद. आणि आज मी बनवलेली आहे, खरं सांगू का, पातळ त्यांना ना आवडतं. पहिलंची लोक आहे ना भामा करायची ना, काय म्हणतात ग गव्हाच्या पिठाचं काहीतरी करायची बघ, हा गंजी. आमच्या वत्सला मावशीला ते सगळं लय आवडतं. तर त्यांनी गुळाचं, मी तर काय बाहेर होते जरा, वैशालीला करायला लावलं. वैशाली ताई आम्हाला चपाती बरोबर हे खायचंय. तर आज आपण त्यांच्या मनावरचं जेवण बनवलेलं आहे, बरोबर ना? अजून उद्या काय खायचंय सांगा मला. हा काय? आणि आपण साधं सिंपलच जेवण बनवतो आपल्या आजी लोकांसाठी, काही असं नाही आबडधोबड पचल असेच आणि कधीही कुठल्याही लोकांना त्रास नाही आपल्या, व्यवस्थित काय. आणि आता न उशीर करता न थांबता वदनी कवळ घ्या आणि जेवण सुरू करा.